नमस्कार, lokaatma news मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. तहसीलदाराकडून अतिवृष्टी संदर्भात महसूल अधिकाऱ्याची बैठक. अंबड, दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी तहसीलदार अंबड यांच्या अध्यक्षतेखाली ग्राम महसूल अधिकारी व मंडळ अधिकारी यांची बैठक घेण्यात आली. येत्या काळातील अतिवृष्टीची शक्यता लक्षात घेऊन नुकसान पंचनामे, नागरिकांची सुरक्षता, आपत्ती व्यवस्थापनाची पूर्ण तयारी करण्याच्या सूचना तहसीलदार यांनी दिल्या.
आज दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी तालुक्यातील सर्व ग्राम महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी यांची बैठक घेतलेली आहे आणि आज जे काही अतिवृष्टी सदृश्य पाऊस पडत आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नदीला, गोदावरी नदीला पूर आल्याची माहिती या ठिकाणी मला मिळत आहे. त्याचबरोबर जायकवाडी धरणातून जवळपास 18 गेट या ठिकाणी ओपन करण्यात आलेले आहे. त्यावरून सुद्धा मोठ्या प्रमाणात उत्सर्ग या ठिकाणी सुरू आहे. तर सगळ्या नदीकाठच्या शेतकरी बंधूंना, त्याचबरोबर गावकरी बंधूंना माझ्या या ठिकाणी आव्हान आहे की त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये पाण्याचा अंदाज आपल्याला येणार नाही, त्यामुळे किनाऱ्यावर जाऊ नये. त्याचबरोबर आपल्यासोबत जे काही जनावरे असतील त्यांनासुद्धा नदीपासून दूर ठेवावं आणि आपल्याला मागचा अनुभव असेल अशा वेळेस आपण सदरील जनावर असतील किंवा लहान लेकरं असतील किंवा तरुण असतील त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये नदी किनारी जाऊ देऊ नये. त्याचबरोबर विशेषतः सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे, त्यामध्ये अनेक तरुण तरुणी फेसबुकवर किंवा इंस्टाग्रामवर आणि ट्विटरवर रील्स तयार करण्याच्या नादामध्ये धोकेदायक परिस्थितीमध्ये त्या नदीमध्ये प्रवास करू शकतात. त्यामुळे त्यांनासुद्धा माझं आव्हान आहे की त्यांनीसुद्धा असं जीव धोक्यात घालून कुठल्याही सोशल मीडियाच्या प्रचारासाठी किंवा रील्ससाठी आतमध्ये जाऊ नये. आणि त्याचबरोबर सध्या मोठ्या प्रमाणात विजांचा गडगडाट होतो. झाडाखाली किंवा कुठल्याही धोकेदायक स्थितीमध्ये त्या ठिकाणी आपण उभा राहू नये, सुरक्षित ठिकाणी आपण थांबायचं आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळं किंवा पावसामुळं विजेचे काही शॉकसुद्धा लागू शकतात, त्यामुळं विजेपासून सुद्धा आपण दूर राहावं. त्याचबरोबर कुठल्याही परिस्थितीमध्ये शासनाकडून आणि प्रशासनाकडून आपल्याला ज्या काही सूचना देण्यात येतात त्या सर्व सूचनांचा आपण काटेकोरपणे पालन करावं आणि प्रशासनास सहकार्य करावं. वेळोवेळी आमच्या तलाठी, त्याचबरोबर मंडळ अधिकारी, ग्रामसेवक किंवा इतर जी काही सर्व यंत्रणा आहेत त्यांच्यामार्फत आम्ही पूर परिस्थिती किंवा इतर नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगाने ज्या ज्या सूचना देऊ त्या त्या सूचनांचं आपण सर्वांनी पालन करायचं आहे. आणि अशा स्वरूपाची काही गोष्ट घडल्यास तात्काळ पोलीस प्रशासन किंवा महसूल प्रशासन, त्याचबरोबर आपत्ती व्यवस्थापन कक्ष जे आहे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्ष आणि तालुका आपत्ती व्यवस्थापन कक्ष यांना तात्काळ कळवावं आणि कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये. प्रशासनामार्फत देण्यात येणाऱ्या सूचनावरच आपण विश्वास ठेवावा. धन्यवाद. मी विजय चव्हाण, तहसीलदार तथा तालुका कार्यकारी दंडाधिकारी, अंबड.
अशा नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या lokaatma news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. lokaatma news चॅनलसाठी प्रतिनिधी कांबळे, अंबड.